Hello guys, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर गाईज, आज आहे शनिवार आणि आम्हाला आहे सुट्टी आणि आज आम्ही निघालोय कुठे? उरणला. तर इकडे तुम्ही बघू शकता आपल्यासोबत आता आहे एक आमचा मित्र आशू कडू फ्रॉम खारघर, <laughs> इथं भूषण सुतार, अजून एक येणार होता प्रफुल, तो काय उठलेला नाही अजून, झोपले तर. तर सर आता आम्ही इकडून पहिला आता जेवून घेऊ, कारण जेवलेलो नाही. मग त्याच्यानंतर चिरनेरला दर्शन घेऊ गणपती बाप्पाचं आणि मग जाऊ उरणला. तर चला बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत, मला खूप काय बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये. तर चलो स्टे ट्यून, ट्यून वगैरे नका, <laughs> जाऊन आपण पहिला जेवू.
स्टे
चला
बाकीच्या आहेत ना याच्यात तू फ्लेक्झिबल आहे, कधी पण हा काढू शकतोस.
तर आता आम्ही आलोय लंच करायला. हॉटेल हॉटेल प्रणाम करून आहे,
सगळे एस I peach आहेत तुझ्या. मंथली किती जातात?
मंथली माझं आवडं जातं, एवढं जातात.
बघा ॲम्बियन्स.
तेरा हजार रुपये.
इकडे बसलेले आहेत. आशू काय बोलशील?
काय बोलू?
देवचा ब्लॉग मध्ये नवीन काहीतरी बोल.
आज आशूला इंट्रोड्यूस केलं आम्ही आमच्या ब्लॉगमध्ये.
आशू कुठे भेटला ते सांग आपल्याला.
आशूची स्टोरी मोठी आहे,
<laughs>
त्याच्यामध्ये एक मेंबर कमी आहे, तो पण लागेल त्याच्यासाठी.
तो मेंबर, हा तो मेंबर सांगू नाही शकत आता. नो कमेंट.
सांगू आम्ही आमची फ्रेंडशिप कशी झाली ते सांगतो सांगतो तुम्हाला आता पुढे ब्लॉगमध्ये.
आमची फ्रेंडशिप कशी झाली ते सांगतो. येस, ट्रॅव्हल ट्रॅव्हल करताना सांगतो, नाही
आता आपण हां ट्रॅव्हल करताना सांगतो.
इंटरेस्टेड आहे.
तर इमोशनल हो आता.
<laughs> चला आता आम्ही ऑर्डर केले पनीर व्हेजमध्ये. आज शनिवार आहे म्हणून सगळे व्हेज आहेत, मी तसा पण व्हेजच आहे. चला भेटू आपण.
मंदिरात मंदिरात जायचं म्हणून आम्ही व्हेज खातो.
आणि इकडे स्टार्टर आलेला आहे आपला पनीर क्रिस्पी. काय बोलता आशू, नुसतं हसते आज.
काय बोलणार?
असं खुश आहे आज.
आशू
टॉपिकच असे चालू आहे की हसू येतंय.
<laughs> टॉपिक सांगू ना, टॉपिक सांगू नाही शकत आम्ही.
जेवण बघून जेवण बघून जास्तच खुश झाले. तर हा आमचा स्टार्टर आहे, मेन कोर्स बाकी आहे अजून. आणि इथं आपला मेन कोर्स आलेला आहे. काय पनीर मुसल्लम आणि रोटी. इथं आहे भूषण.
येस,
काय बोलतो भूषण, <laughs>
खूप भूक लागले.
टेस्टी आहे.
कसं आहे टेस्ट?
मस्त आहे.
मस्त आहे, खावा.
व्हेज डेला तर काय करू? <laughs>
यांचा आज व्हेज आहे, मी तर काय आमचाच व्हेज आहो. <laughs>
मंदिरात जायचं म्हणून व्हेज.
अच्छा ठीक आहे, चला खाऊन घेतो आम्ही आणि मग आपण जाऊ चिरनेर.
माझं त्याचा फंबल होतो बाबा.
तर आमचं आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता चिरनेरला. तर तुम्हाला सांगणार होतो आमची ओळख कशी झाली आशू आणि आमची. तर सुरुवात भूषण करेल आणि एंडिंग मी करतो मग.
सो सो आम्ही तुम्हाला जसं माहिती असेल केदारनाथला गेलेलो दोन हजार एकवीसला ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये दोन हजार बावीसला हा.
बावीस दोन हजार बावीस.
सो तेव्हा अं, साहिल गायकर, जसं विनायक माळी कॉमेडी व्हिडिओ बनवतो तसं साहिल गायकर म्हणून आहे वावंजे गावचा, त्याचे व्हिडिओज मी आणि माझ्या मम्मीला आवडायचे. सो आम्ही बघायचो. सो तो त्याच्या ग्रुप बरोबर असायचा. सो त्याच्या ग्रुपमधली मुलं मला माहिती होती. सो आम्ही जे ज्या ट्रेनमध्ये होतो ना त्या ट्रेनमध्ये आम्ही बसलेलो आमच्या बोगीमध्ये आणि त्यांच्या ग्रुपमधली दोन मुलं दिसली, त्यांच्या हातामध्ये स्पीकर होता. सो मी ओळखलं की हे त्यांच्या ग्रुपमधले आहेत. सो मला तेव्हा क्लिक झालं की हे आपल्या ट्रेनमध्ये आहेत, सो यांना शोधू आपण. सो आम्ही त्यांच्या मागे गेलो, मी आणि देव. सो तिकडे आम्हाला साहिल गायकरचा ग्रुप भेटला, त्याच्यामध्ये आशू होता. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही जिकडे जिकडे गेलो त्यांचा पण टूर्स तिकडेच त्याच स्पॉटवर आम्हाला भेटायचा.
हा
आणि मग त्या ह्याच्यात आमची दर स्पॉटला आमची भेट व्हायची.
हा तर आम्ही हरिद्वारला गंगा आरतीसाठी गेलतो, तर तिथं पण आम्हाला भेटला तो. <laughs> आणि गंगा आरतीचा एक वेगळा सीन झालेला आहे, तो सांगू नाही शकत, जाऊ द्या.
तो कारण ती मेंबर सध्या आमच्यासोबत नाही आहे सध्या.
हा. तर तिकडे मग आमचा काय नंबर आम्ही एक्सचेंज केले, एकमेकांचे घेतले नंबर वगैरे.
हम्म तेव्हापासून मग
आणि मग ट्रेक सोबत ट्रेक करताना पण, केदारनाथ ट्रेक करताना पण मला भेटला रस्त्यामध्ये दोन तीन वेळा, दोन तीन ठिकाणी वर जाऊन मग दर्शन वगैरे घेतलं, तेव्हा पण होता, सोबतच होतो आम्ही सगळे.
हम्म
मग अशीच झाली आमची फ्रेंडशिप. मग आल्यावरती भेटलो आम्ही एकदा परत, माझ्याच बड्डेला भेटलेलो ना I guess.
हम्म
हां,
फर्स्ट टाइम तुझ्याच बर्थडेला भेटलेलो आपण.
बड्डेलाच. मग तेव्हापासून झाली आमची ओळख मस्त. आता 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 आमचा प्लॅन करून करून फिरतो आम्ही कुठं कुठं.
आता आम्ही प्लॅन करून करून फिरायला लागलोय.
हो.
आता नेक्स्ट प्लॅन पण आमचा होतोय लवकरच, आजच होईल.
तरी आज प्रफुल्ल नाही आहे, तो होपफुली संध्याकाळी जॉईन करेल आम्हाला.
हो
काय आला
हा, आता हाच रस्ता आहे, चल. आता तुम्ही बघू शकता इकडे चिरनेरला आणि ट्रॅफिक बघा, मोठ्या गाड्या आहेत म्हणून.
देव झूम कर ना माझा चिरनेर. काय
चला तर आता आम्ही आलोय फायनली मंदिरात, जाऊन दर्शन घेऊ.
क्रूज होती शेवर.
चला.
गाईज बघा, इथं एकोणीसशे तीस साली गोळीबार झालेला, त्याची साक्ष देत असलेला हा गज. चला, दर्शन झालेलं आहे. आता कुठे जायचं आपल्याला पुढं?
आता जाऊया बीचवर वगैरे.
बीच पिरवाडी.
पिरवाडी बीचवर बघू.
काय बोलते भूषण?
हो.
आज काही फिरायचं आहे फक्त आपल्याला. <laughs> आज फक्त शनिवार एन्जॉय करायचा आहे, फिरायचं आहे, कारण आठवडाभर आम्ही काम करत असतो आणि शनिवार रविवार फक्त फिरायला निघतो बाहेर. <laughs>
शनिवार रविवार वेस्ट नाही करायचा.
वेस्ट नाही करायचा घरात बसून. चला मग आता जाऊ आपण बीचवर, फोटो वगैरे काढले मस्त. गाईज, तर आमचा थोडा प्लॅन चेंज झालाय.
नाही काय इश्यू आहे.
आम्ही काय बीचवर नाही जाणार, कारण आता वाजले पावणे चार, लेट होईल फक्त गेलो तर.
संध्याकाळी पण आम्हाला जरा जायचं आहे.
हम्म, संध्याकाळी पण दत्त मंदिरात जायचं आहे, मग तिथून दुसरा एक प्लॅन आहे अजून ना. बघा आम्ही किती संस्कारी मुलं आहोत, नुसतं देवधर्म करतो काय <laughs> विशाल.
संस्कार क्राईंग इन कॉर्नर.
तर आमचा असा ठरले आता का आम्ही चाललोय रानसई डॅमवर. इथून काहीतरी वीस मिनिटावर आहे तो. तर चला बघू, होपफुली तिथं गर्दी नाही पाहिजे, कारण आज विकेंड आहे. तर बघू चला जाऊन काय आहे, कसं काय आहे तिथे. चलो काहीच तर आलो आम्ही आतमध्ये आता बघायला डॅम.
असं झालं काय फक्त कर्जतला भारी आहे.
हा का?
पाठवत नाही आतमध्ये, पण आम्ही थोडी रिक्वेस्ट केली ना.
हा थोडीशी आमचे आम्ही तोंडावरून त्यांना सभ्य वाटलो
हा <laughs> वाटलं म्हणजे सभ्य आहोत आपण,
<laughs> मग जाऊन या बोलता तुम्ही.
आहोत आहोत.
आहोत. आता बघू चला पुढे जाऊन कसं काय डॅम. भूषणला रील काढायचे बोलते, काय पोस्ट नाही केला किती झालं इन्स्टावर.
नाही मला रील नाही बोललो काय तो बीचचा नाही होत तर जवळपास इकडे काहीतरी असेल तर बोललो तिकडे जाऊ ना थोडा.
हम्म चला चला तर गाईज
हा डिसिजन खूप चांगला
बघा मागे डॅम. काय बोलतोय अशोक, कसं वाटतंय?
एकदम भारी, मस्त.
चला आता आपण वर जाऊ,
वर्क झालेला आहे.
नेचरचा स्वाद घेऊ.
निसर्गाचा आनंद घेऊ भर पावसात.
हा,
आणि ही व्हिडिओ जर घरी पप्पांनी मम्मीने बघितली आमच्या.
तर आम्हाला घरी निसर्गाचा स्वाद भेटेल.
हो चला
मौसम मौसम था सुहाना बड़ा मौसम मौसम, मैंने देखा उसे हुआ मैं पागल बस पल भर में। आ मौसम मौसम था सुहाना बड़ा मौसम मौसम, मैंने देखा उसे हुआ मैं पागल बस पल।
बघा, एकदम मूड फ्रेश झाला का सगळ्यांचा?
येऊन काहीतरी वर्क झालं.
हो.
आम्ही घरी जाणार होतो, बोललो इकडे जवळपास काय आहे का बघू, तर देवने सुचवलं की इकडे डॅम आहे म्हणून.
डॅम, रानसई डॅम
तुम्ही बघा आजूबाजूचा निसर्ग बघा किती मस्त आहे, छान आहे.
परिसर बघा. आणि जर तुम्ही अशा ठिकाणी येत असाल तर थोडी स्वतःची काळजी घ्या.
काळजी घ्या,
हा, सावधानी बाळगा जरा. जास्त
सेफ्टी.
फ्लो फ्लो मध्ये जास्त तुम्ही ये नका हो काय. चला, आता आमचं इथं मस्त फोटोशूट पण झालंय, सगळ्यांचे फोटो काढलेत मस्त. आता इंस्टाग्रामवर बघा तुम्ही, अपडेट येतील तुम्हाला. <laughs> काय बोलतो भूषण?
हम्म.
आशू काय, आशू बोल काहीतरी.
काय बोल,
आशू नुसतं हसतंय.
नवीन आहे ना, नवीन आहे तो, नया है वो.
हा, जे ब्लॉग मध्ये आशू दुसरा होता पहिला, तो झाडा आशू होता. हा भूषण, <laughs> आता दुसरा आशू आलाय काय?
आता असते असते आपण नवीन नवीन ब्लॉग मध्ये दिसू फिरायला जाऊ तेव्हा.
हम्म येस.
नक्कीच लवकरच प्लॅन करून दिसणार.
चला, आता आम्ही इथून ते साडेचार वाजलेत, जाऊ आता घरीच डायरेक्ट. मग संध्याकाळी अजून एक प्लॅन आहे आमचा, मंदिरात पण जायचं आहे ना आपल्याला अजून.
हो, मंदिरात पण जायचं.
साडे सहा वाजेपर्यंत आम्ही जाऊ दत्त मंदिरात. आज शनिवार पण आहे, शनी मंदिरात.
आपलं सेल्फी काढतो ना,
तर चला,
मी सेल्फी काढू.
तेच मी बोलतो.
संध्याकाळी बघू, झालं तर संध्याकाळचं पण शूट करू आम्ही.
इथे ये ना, इथे.
चला गाईज, तर आता निघालो आम्ही घरी जायला. बघा समोर रानसई डॅम. विकेंड आहे, थोडी गर्दी आहे इथे. चला, काय बोलतो भूषण?
मस्त वाटलं एकदम, मूड फ्रेश झाला.
हो, शनिवार आजचा जरा.
खूप दिवसापासून कुठं अशा जागी गेलो नव्हतो आणि अचानक सडन प्लॅन.
हो, आणि आशू पण आपला रेडी होता येण्यासाठी.
खूप दिवसानंतर खूप फ्रेश फील झाला.
खरं म्हणजे आम्ही गेल्या शनिवारीच येणार होतो उरण साईडला, पण तो टाइमवर आमचा कॅन्सल झाला प्लॅन. मग आता केला आज.
पण या जागेची खूप गरज होती. After so
काय असं काय असं काय झालं भूषण तुला एवढं?
hectic week of work, काम खूप होतं नाईट शिफ्ट मध्ये, सो थोडासा जरा पाहिजे होतं.
हम्म. तर भूषणचे पण नाईट चालू आहे, माझे पण नाईट चालू आहे.
येस,
तर बघू आता करू प्लॅन अजून चांगले चांगले, जाऊ कुठेतरी फिरायला ना.
तुम्हाला एंटरटेन करत राहू.
तुम्ही पण आम्हाला रिकमेंड करा जर तुमच्याकडे काही स्पॉट प्लेस असेल तर आम्ही
हो, आणि व्लॉग जरा बघा आमचे, व्ह्यू द्या जरा, व्लॉगला लाईक करा, कमेंट करा जरा.
<laughs> मला आम्ही नवीन नवीन जागा नेहमी दाखवत राहू.
येस, चला मग आता डायरेक्ट आपण भेटू मंदिरात गेल्यावर संध्याकाळी.
हॅलो.
चला गाईज, बघू शकता पाऊस बघा किती जोरात पडतोय.
खूप मस्त क्लायमेट झालेला आहे,
आणि आजचा प्लॅन आमचा खरंच भारी सक्सेसफुल झालाय.
मस्त एकदम. खूप दिवसानंतर असं बाहेर निघालो.
काय बोलता आशू?
मस्त मजा आली आज पाऊस बघून तर अजून पाऊस बघून अजूनच
आशू फक्त एवढंच बोलतो, मस्त मजा आली, हसतोय.
आशू नुसता आशू नुसता हसतोय फक्त ब्लॉग मध्ये.
चांगलं वाटतंय.
काय नाही, त्याला पण होईल सवय थोडी थोडी हळूहळू करून.
तो आता कॅमेरा शाय आहे थोडासा.
हा.
आम्ही कॅमेरा हे झाले, यूज टू झाले आता आम्हाला.
हो, चला आता भूषणचा पण चॅनल येणार आहे लवकरच. काय बोलतो भूषण?
होपफुली. मी असं मला खूप जणांनी आता हे केलंय की तू पण चालू कर, बट मला असं वाटत कॉन्फिडन्स येत नाही.
हम्म
एक एक कॉन्फिडन्स आला ना की मी पण चालू करेन लवकर.
तर ज्यांना कोणाला वाटतंय भूषणनी चॅनल चालू करावा त्यांनी या ब्लॉगवरती कमेंट करा लवकर ना.
येस, मग मला मोटिवेशन भेटेल तुमचं.
हम्म चला
मग दोन दोन ब्लॉगर.
ठीक आहे, चल.
तुम्ही आता बघू शकता देवचा एक शुभ मुहूर्त झालेला आहे. वरती झाडावरून पडलेला प्रसाद.
कावला आगला हंगामामध्ये.
<laughs>
गाईज, तर आलोय मी आता इकडं दत्त मंदिरात आणि शनी मंदिर पण इथे. चला आपण जाऊन दर्शन घेऊ आधी.
माता पिता सर्वस्व तू करुणा असो जन्मांतरी. दाही दिशा घर आमु.